नमस्कार प्रेक्षकांनो, TharlaTarMag या मालिकेच्या पुढच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला लेटेस्ट आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. आता आपण ज्या सदाशिव आणि मैनाला हाताखाली घेऊन प्रियाने महिपतचं नाव कसं सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं, तेच सदाशिव आणि मैना आता प्रियाला बरोबर त्रास द्यायला लागलेले असतात. तिच्याकडून जास्त पैसे उकळण्याचं काम सुरू करतात. त्याचबरोबर दुसरीकडे आता अर्जुनला ज्या बाईने सांगितलेलं की सायलीच्या पाठीवरती इकडे खांद्यावरती ती जन्मखून म्हणून आता एक डाग आहे, म्हणजे खरं तर ती जन्मखून नाही तर एकदम लहान असताना तिला भाजलेला डाग आहे, पण जन्मखूनप्रमाणेच तो तिच्या खांद्यावर कायम स्वरूपाचा राहिला. मग आता अर्जुन विचार करतो, पण सायलीच्या खांद्यावर असा काही डाग नाही आहे. अर्जुनला प्रश्न पडलाय की आता सायलीच्या खांद्यावर डाग तर नाही आहे, मग सायलीच्या खांद्यावरती असा कुठलाच डाग नाही आहे, मग ही बाई जर म्हणते की इकडे डाग आहे तर मग आता काय? मग सोना, मोना, टीना काय या 4-5 पोरी असतात ना, त्याच्यातली सायली म्हणजे बबली ही नावाची मुलगी त्यांना माहीत नव्हती, म्हणजे बबलीजवळच त्यांचं कनेक्शन संपलं. आणि त्यानंतर तो विचार करतो, दुसरी ज्या बाईकडे तिला विकलं होतं ती बाई सपोज जरी सायलीला त्या दोघांनी फक्त तिच्याकडे विकलं असेल तरीसुद्धा तिचं असं म्हणणं आहे की सायलीच्या खांद्यावर तिच्या इकडे गरम सायलेन्सरचा चटका लागलेला होता. मग काय, मग सायलीच्या खांद्यावर सायलेन्सरचा जो काही चटका, त्याच खांद्यावरती कसलाच डाग नाहीये. मग आता हे सगळं कसं घडू शकतं? आता म्हणजे इकडे सायली बबली आहे का नाही, आणि तो जो लहानपणीचा लहान मुलीचा फोटो आहे तो सायलीचा आहे की नाही. आणि शिट, यावेळी मधुभाऊ व्यवस्थित होते. जर मधुभाऊ असते ना तर या गोष्टी मुळात कन्फ्यूज होण्याची वेळच आली नसती. त्यांना सर्व गोष्टी स्वतःहून क्लिअर माहीत होत्या ना, सांगितल्या असत्या त्यांनी. सायलीचे आईवडील जिवंत आहेत तर नक्की त्यांनी मला हेही सांगितलं असतं की सायलीचे आईवडील नेमके कुठे आहेत, कोण आहेत, मला कुठे सापडतील. मधुभाऊ तुम्ही लवकर शुद्धीवर येणं सध्या माझ्यासाठी सायलीसाठी खूप गरजेचं आहे, आणि मला काही झालं तरी एकदा कधी एकदाची तुम्ही शुद्धीवर येताय ते पण सगळं आम्हाला कधी सांगताय, हे सगळं सगळं वाटतंय असं अर्जुन बोलत असतो. आता मात्र अर्जुन असा विचार करतो, या सगळ्यातून मार्ग निघणार तरी काय, त्याला काही सुचत नाही. कारण म्हणजे जर लहानपणीची सायली नेमकी कोण आहे हेच माहीत नसेल, ती कशी दिसायची हेच कोणी काढू शकेल. आता अर्जुन असा विचार करतो की काय करू, कुणाला माहिती मिळेल, सायलीचा एखादा फोटो वगैरे सुद्धा नाही आहे की ज्यामुळे मला कळू शकेल की सायली लहान असताना कशी दिसायची. जो फोटो माझ्याकडे आहे तो बबलीचा आहे, आणि आता सगळ्यांच्या सांगण्यावरून मला अजिबात वाटत नाही की सायली म्हणजे बबली आणि ही चोऱ्या माऱ्या करण्याची मुलगी जी आहे की सायली असू शकते, शक्यच नाही. आता कसं शोधायचं काय सुचत नाही. अर्जुनच्या समोर सगळे रस्ते प्रेक्षकांनो बंद झालेले असतात. दुसरीकडे आपण बघतो अश्विन त्याच्या एका मित्राच्या घरी पार्टी असते. त्याचा भाऊ US वरून परत आलेला असतो, त्याच्या संबंधित त्याच्या मित्राने एक पार्टी ठेवलेली असते. आता अश्विन आणि तो एकाच हॉस्पिटलमध्ये काम करतात.
अश्विनला सुद्धा इन्व्हाइट केलं आहे आणि तेही फॅमिलीसोबत, म्हणजे त्याच्या बायकोबरोबर इन्व्हाइट केलेलं असतं. आता अश्विन त्याच्या मित्रांना सांगतो, नक्की नक्की मी घेऊन येईन ना प्रियाला. आणि प्रियाला तो सांगतो, तन्वी अगं माझ्या एका मित्राने आपल्या दोघांना त्याच्या घरी ना पार्टीसाठी इन्व्हाइट केलेलं आहे, आपण दोघांनी तिकडे जायला हवं असं मला वाटतं. हल्ली आपल्या घरचे तर आपल्या कोणत्याच गोष्टीत काही इन्व्हॉल्व करत नाही, तर आपण नाहीच आहोत ना त्यांच्यासाठी. मग जी काही लोकं आपल्याला गृहीत धरतात, जी लोकं आपल्याला रिस्पेक्ट देतात, निदान त्यांच्यासाठी आपण त्यांच्या आनंदात सहभागी व्हायला हवं, असं आता अश्विन इकडे प्रियाला सांगत असतो. आणि तू सगळं सोड, तू माझ्याबरोबर येशील ना फंक्शनला? आता तर प्रियाची अजिबात जाण्याची इच्छा नसते. अश्विन म्हणतो, तन्वी जायचं ना आपण दोघांनी, तू येशील ना माझ्याबरोबर? त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो प्रिया मनातल्या मनात विचार करते, जाऊ दे या अश्विनला आता नाही म्हणत नाही, एकतर माझ्यावरती हा नाराज आहे, त्यात याला आता नाही म्हटलं तर आणखीन त्याला राग येईल. अश्विन हा प्रियाला म्हणतो, तन्वी तुझ्याशी बोलतोय ना मी, कसला इतका विचार करतेस अगं, तुला तुझ्या नवऱ्यासोबतच पार्टीला जायला इतका विचार करतेस तू? मग प्रिया म्हणते, ठीक आहे आपण जाऊया, तुझ्याबरोबर असावं अशी तर मग अर्थातच आवडेल मला माझ्या नवऱ्याबरोबर मिरवायला. आता मात्र इकडे प्रेक्षकांनो प्रिया म्हणते, जा मी तू तयार हो, मी तुझ्यासाठी गरमागरम चहा आणते. आज पहिल्यांदा चक्क प्रिया अशी म्हणली. अश्विनला आश्चर्यच वाटतं. आता तो फ्रेश आवरून होण्यासाठी बाथरूमकडे निघून जातो. त्याचबरोबर आता इथे प्रियाला अश्विनबरोबर जाण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नसतो प्रेक्षकांनो, कणभरसुद्धा. ती त्याला शिवाच देत असते, या अश्विनबरोबर कुठे जायचं म्हटलं ना की मला नकोच वाटतं, नुसता बोरिंग आहे, खोटं खोटं गोड गोड वागावं लागतं. तिने अश्विनला सांगितले की मी तुझ्याबरोबर येईल. आता ती नाहीसुद्धा म्हणू शकत नाही. आता तिला अश्विनबरोबर जाण्या वाचून दुसरं काही ऑप्शनही नसतं. इकडे मात्र अर्जुन आपल्या विचारांमध्ये मग्न असतो आणि त्यामुळे घरात जाण्याऐवजी गार्डनमध्येच तो थोड्या वेळ बसायचा विचार करतो. आता मात्र प्रेक्षकांनो पुन्हा एकदा पूर्वीच्या सगळ्या गोष्टी अर्जुन तिकडे आठवायला लागतो. मधुभाऊंनी सांगितलं होतं की सायलीचे आईवडील जिवंत आहेत. मी आश्रमात जाऊन शोधाशोध करण्याचा प्रयत्न केला पण मला काहीच मिळालं नाही. इकडे आता प्रिया मात्र घरामध्ये खूप निवांत असते. आता तिला वाटत असतं की अर्जुनला आणि सायलीला काहीसुद्धा सापडणार नाही आहे. महिपतला लटकवायचं ठरलं तेच होणार आणि आता सगळ्यात शेवटी फक्त महिपत सापडणार. हे दोघं जण जाऊन त्या महिपतच्या गळ्यात पडणार. असो, माझ्या नवऱ्याबरोबर इच्छा नसली तरी मी तर पार्टीला जाणार आहे. आता हिने काही तयारी केलेलीच असते. ती म्हणते कपाट उघडते, कपाटातून साडी वगैरे काढते. प्रिया आता साडी शोधते पण सगळ्या साड्या फुल स्लीव्सच्या असतात. तिचे सगळे ब्लाऊज असे पार्टीला वगैरे घालून जाण्यासारख्या असतात, साड्या नसतात ना, काठापदराच्या जरीच्या अशा साड्या असतात. मग आता ती म्हणते असं घातलं तर माझं इम्प्रेशन डाऊन होईल, माझ्याकडे पार्टीवेअर अशी साडीच नाही आहे, जाऊ दे ऑर्डर करते. तसंही खूप दिवसात मी साडी मागवलेली नाही आहे, एवढ्या शॉर्ट नोटीसवर साडी मागवली तर मिळेल का हेही तिला माहीत नसतं. म्हणून ती विचार करते आपण स्वतः साडी घ्यायला विकत जाऊ. आता स्वतःच साडी खरेदी करते, तेही दुप्पट पैसे देऊन. त्या साडीचा ब्लाऊजसुद्धा ताबडतोब शिवून घेते. संध्याकाळी अश्विनबरोबर पार्टीला जायला ती स्लीवलेस असलेली ब्लाऊज छान घालते.
ज्याच्यावर छान सुंदर जांभळ्या रंगाची साडी ती नेसते. आता ती अश्विनला कॉल करते, अश्विन तू येणारेस ना मला न्यायला? कुठेच तू? मी रेडी आहे, आता फक्त तू येऊन मला इकडून पिकअप कर. बरं प्रेक्षकांनो, हे सगळं झाल्यावर आता मुद्दामून प्रिया हॉलमध्ये उभं राहून बोलते जेणेकरून सगळ्यांना कळावं. आता ती म्हणते, आपल्या घरातल्यांना जरी आपण त्यांच्या कार्यक्रमात कुठल्याच याच्यामध्ये नको असलो ना तरी पण बाहेरचे लोक आपल्याला किंमत देत आहे, आपण त्यांच्या कार्यक्रमामध्ये असावं, त्यांच्यासोबत असावं असं वाटतं, तर मग आपणही वेळेवर पोचू ना, बरोबर ना? आणि ती म्हणते तू जरा लवकर ये, कसं आहे वेळेवरती निघता येईल, वेळेवरती पोचता येईल, मी ये लवकर, तुझी वाट बघतीये मी. अश्विन तिकडून तिला होकार देतो आणि मग काय, ती म्हणत असते की बरं चल मी ठेवते आणि फोन कट करते. मुद्दामूनच तिथे ती बाहेर बसते जेणेकरून सगळ्यांनी ती किती छान दिसते बघा. इथे अर्जुन मात्र स्वतःच्याच गोष्टीमध्ये हरवलेला असतं. आता तो असं आठवतो की जेव्हाही मी शाळेत गेल्याच्या नंतर मला तिथे गेल्यावर सायलीचे आईवडील कोण होते ते कळालं. मग तिचे आईवडील कोण आहे ते कळल्यावर मी त्यांच्या घरी म्हणजे सदाशिव मैनाच्या घरी गेलो. सदाशिव मैना तिचे आईवडील नाही आहेत हे आत्ता मला क्लिअर झालं. सगळ्या गोष्टींचा नुसता गोंधळ गोंधळ अर्जुन आता करत असतो. अर्थात त्याच्यासमोर सगळा गोल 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 गोंधळच असतो, स्वाभाविकच आहे ना. इतक्यात सायली त्या ठिकाणी येते. अर्जुन तिला बघतो. सायली धावत पळत त्याच्याकडे येते. काय हो, काही कळलं का? त्या बाईने काही सांगितलं का? त्याचबरोबर अर्जुन सायलीला म्हणतो, अगं बायको ते सगळ्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड आहेत. त्यावर सायली म्हणते, अर्जुन तिला सांगायला सुरुवात करतो, अगं त्या बाईच्या घरी गेलो पण तिथे गेल्यावर मला काही वेगळंच कळालं. सायली म्हणते, अहो सस्पेन्स वाढवू नका ना, पटपट सांगा ना, स्पष्ट सांगा पटकन. त्यावर अर्जुन म्हणतो, आता सांगतो. सायली, त्या बाईचं असं म्हणणं आहे की बबली जी होती तिच्या खांद्यावरती सायलेन्सरचा एक चटका होता, तुझ्या खांद्यावरती कसलाच डाग नाही आहे, तुझ्या खांद्यावर चटका पण नाही आहे. त्याबरोबर सायली म्हणते, चटका? अहो नाही हो, म्हणजे जर का एवढ्या जोरात चटका लागला असता तर त्याचा डाग राहिला असता, कमीत कमी त्याची आठवण तर राहिली असती ना मला, पण नाही असं मला काही आठवत नाही आहे. त्याचबरोबर मग आता अर्जुन म्हणत असतो, अगं तुला आठवेल कसं, तू लहान होतीस ना. तेव्हा सायली म्हणते, अहो हो बरोबर आहे, लहान होते पण तरीसुद्धा भीती बसते ना मुलांच्या मनात, तसं काहीच नाही आहे, बाईक बघून म्हणजे भीती वगैरे वाटली असती, तसं काहीच नाही, आता माझ्या तर गोष्ट नाही आहे अशी काही लक्षात. मग अर्जुन म्हणतो, मला ना काहीच कळत नाही आहे, समोर सगळा अंधार अंधार दिसतोय, फक्त प्रश्न आणि प्रश्न. मग सायली म्हणते अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवून, हे बघा धीर सोडायचा नाही, आपण जे करायचं ठरवलं ते आपण करायचं, त्यासाठी थोडेसे कष्ट थोडे एफर्ट्स घेतले तर चालतील ना. आणि राहिला प्रश्न अंधार दिसण्याचा, तर अंधार दिसणं स्वाभाविक आहे. अहो आपल्याला जी लोकं जिवंत आहेत ते की नाही तेच माहीत नाही, त्या लोकांना माझ्या आईवडिलांना शोधण्याचा आपण प्रयत्न करतोय ना. त्याचबरोबर अर्जुन सायलीला म्हणतो, अगं नको बोलू, आपण आशा नाही सोडायची, आशा सोडली तर एकही काम होत नसतं बघ. मी आता तोच विचार केला आहे ना, आशा नाही सोडायची, प्रयत्न करायला हरकत नाही आहे, बघू सापडले तर माझ्या नशिबाने, आई वडील तर समजायचं होते माझ्या नशिबात आहेत, नाही सापडले तर समजायचं नाहीत. आता सायली म्हणते, बरं जाऊ दे सगळं, आपण आतमध्ये जाऊ.
तुम्ही मगाशीच आलात आणि इथेच थांबलाय आणि तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करताय, बरोबर ना? त्यावर अर्जुन म्हणतो नाही म्हणजे कसं? त्यावर सायली म्हणते तसंच आहे. अहो कशाला किती विचार करताय तुम्ही, शेवटी व्हायचं तेच होईल ना, जाऊ द्या, फार विचार आता करू नका आणि मलासुद्धा सांगू नका करायला. आता घरात जाऊया बरं. घरात गेल्यावर सगळे जेव्हा विचारतील काय झालं, घरातल्यांना सुद्धा काहीतरी वेगळं सांगू, म्हणजे काहीतरी काम होतं म्हणून गेलो असं वगैरे बोलू. तर प्रेक्षकांनो, इकडे आपण बघतो सायली अर्जुन तिकडून आतमध्ये येतात. आता प्रिया पायावर पाय ठेवून हॉलमध्ये सोफ्यावर बसलेली असते. ती पुन्हा अश्विनला कॉल करते आणि म्हणते, अश्विन अरे किती वेळ, ये ना लवकर. आता खरं तर मुद्दामून ती सायली अर्जुनला बघूनच फोनचं नाटक करते, जेणेकरून सायलीने तिच्याकडे बघावं, ती किती सुंदर दिसतीये, सायलीच्या लक्षात यावं. पण सायली काही अर्जुन काही तिच्याकडे बघत नाही, त्यांना इंटरेस्टच नसतो. एवढ्या जोरात तिचा आवाज येतो, त्यामुळे अर्जुनची नजर पटकन तिकडे जाते. अर्जुन प्रियाला बघतो, प्रियाने घातलेला असतो स्लीवलेस ब्लाऊज. अर्जुन आता तिच्या स्लीवलेस ब्लाऊजकडे बघतो, स्वतः तिच्याकडे बघणं जरा टाळतो, बाजूला जातो. पण कशी काय ती अर्जुनची नजर पुन्हा एकदा प्रियाकडे पडते. आणि प्रेक्षकांनो मग काय, जेव्हा तो तिच्याकडे बघतो त्याला तिच्या खांद्यावरती त्या बाईने सांगितल्याप्रमाणे एक चट्टा दिसतो, चटका लागलेला डाग. आता अर्जुनला प्रश्न पडतो, हे कसं शक्य आहे? तन्वीच्या खांद्यावर सुद्धा सेम टू सेम डाग, तन्वीसुद्धा कधी सायलेन्सरनं भाजलं होतं का हिला, कसं शक्य आहे? म्हणत तन्वीला कसं भाजलं असेल की नाही, काहीतरी गडबड आहे. पण आता नेमकं काय आहे अर्जुनला कळत नाही. पण आता त्याच्या प्रियाच्या खांद्यावरचा तो सायलेन्सरचा डाग त्याला दिसलाय आणि अर्जुनला काहीतरी म्हणजे अर्थ लागायला सुरुवात झाली. त्याच्या मनात सुद्धा एक शंकेची पाल आता चुकलेली असते. आता याचा अर्थ खरी प्रिया हीच नाही. त्याचबरोबर आता तो विचार करतो. दुसरीकडे आता अश्विनची वाट बघून बघून थकलेली प्रिया त्याला म्हणायला लागते, अरे माझा मेकअप उतरला अश्विन, कधी येणार आहेस? नेहमीप्रमाणे तू मला तयार व्हायला सांगतो आणि कधी कामामध्ये व्यस्त असतो, मला पुन्हा टचअप करायला लागेल. प्रिया टचअप करायला बाथरूममध्ये गेलेली असते. तिला वाटतं की जरा वॉशरूमसुद्धा जाऊन यावं. प्रिया मोबाईल वगैरे सगळं तिथेच ठेवते आणि स्वतः वॉशरूममध्ये जाते. इतक्यात अश्विन घरी आलेला असतो, पण आता प्रिया हॉलमध्ये नाही, अश्विन थेट बेडरूममध्ये जातो. इतक्यात प्रियाचा फोन वाजतो. फोनवरती मैनावती आणि सदाशिव बोलत असतात. म्हणते, काय गं बबले, आम्हाला म्हणली होतीस ना की बक्कळ पैसा देणारे म्हणून, मग आम्हाला विसरलीस की काय? आमचीच पोरगी आहेस तू, आम्हाला माहिती आहे. आणि ज्याप्रमाणे लोकांकडून आम्ही आमचं काम करून घ्यायचं असतं ना ते बरोबर करून घेतो आणि नंतर संबंध संपवतो, त्याप्रमाणे तू आमच्याकडून तुझं काम झालं तसं आमच्याबरोबरचा संबंध संपवलास. म्हणून पण लक्षात ठेव एक गोष्ट, आमच्याबरोबरचा संबंध संपवण्याचा जरी तुझ्या डोक्यात आलं ना तरी तो विषय आणि विचार डोक्यातून काढून टाकायचं. कारण काय आहे, आमच्याबरोबर संबंध संपवणं तुला महागात पडू शकतं. आम्हाला तर माहीतच आहे की खरी तन्वी कोण आहे आणि खरी बबली कोण आहे. आता सगळं नक्की काय आहे ते मग जर उगाच कोणाला सांगितलं तर सगळ्याची गडबड होईल. उगाच तुझ्या चांगलं सुरू आहे ना संसारावर, त्या सुभेदारांच्या घरात डल्ला मारायच्या प्लॅनवर विरजण येईल, मग तुला त्यांच्या घरातून बाहेर पडावं लागेल. म्हणूनच म्हणते उगाच आमची फसवणूक करू नको. आम्हाला म्हणलीस ना सांगाल ते काम केल्यावर भरपूर पैसे देणार, मग आम्ही तुला सांगितलं ते काम केलंय, तू आता आम्हाला पैशांचा नळ आहेस, दे आम्हाला पैसे.
सदाशिव म्हणत असतं. त्याचबरोबर अर्जुन अश्विन याने हा फोन उचललेला असतो, कारण प्रिया बाथरूममध्ये असते आणि फोन वाजत असतो. तर आता अश्विन काहीही न बोलता फोन कट करतो. आता त्याला प्रश्न पडतो की या सगळ्याजवळ प्रियाचा काय संबंध? प्रिया सायलीच्या आईवडिलांना कसं काय ओळखते? हिला नेमकं हे दोघेजण कुठे सापडले आणि मुळात हिच्याजवळ यांचा फोन नंबर आलाच कसा? मुळात आता हिच्याजवळ यांचा फोन नंबर आला, फोनही आला. आता अश्विन सगळ्या प्रश्नांमध्ये बुडालेला असतो. प्रियाला तो म्हणतो, प्रिया अश्विनला म्हणायला लागते, कधीपासून तुझी वाट बघतीये, चल निघूया. त्यावर अश्विन म्हणतो, तन्वी थांब, मला सांग, तू सदाशिव आणि मैनावतीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेस? त्यावरती म्हणते, काय, मी का त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये असेन? अश्विन म्हणतो, हे बघ, खोटं बोलत असशील तर खबरदार, तुला मी पुन्हा विचारतोय, तू त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेस का? पण प्रिया या गोष्टीसाठी स्पष्ट नकार देते. अश्विन तिला तिचा मोबाईल दाखवतो आणि म्हणतो, जर तू त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीस तर मग तुझ्या फोनवरती सतत हे दोघेजणं का फोन करतात? आणि हे काय म्हणत होते की तू सांगितलेलं काम नाही केलं, तू त्यांना पैसे द्यायचे, असं तसं सगळ्याचा काय अर्थ आहे? तन्वी आता बरोबर मात्र प्रिया घाबरते. आता अश्विनला काय थाप मारायची हे तिला सुचतच नाही. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आजचा भाग इथे संपतो. मग काय, व्हिडिओला एक लाईक करा. ठरलं तर मग या मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि रोज तुम्हाला एपिसोडचे रिव्ह्यू ऐकायला मिळतील आपल्या चॅनलवर प्रेक्षकांनो. तर तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.